K D फॅशनमध्ये स्वागत आहे. तर मैत्रिणींनो बघा आपली फिनिशिंग आणि फिटिंग अशा पद्धतीने आपण करत आहोत. तर बघा इथे फिटिंग मी करत आहे.
कोणती आम्हाला
इथे मार्किंग करून घ्यायचे आहे. तुमचं जे काय माप आहे ते तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे.
आणि
हे बघा मी इथे माप आपलं टाकून घेत आहे. आणि इथे बघा खालच्या साईडची जी पट्टी आहे आपली ती आपण इथे टाकत आहे मी.
परबत परवा दिवशी एक हप्ता नाही, एक हप्ता पाच,
हे बघा अशा पद्धतीने आपण इथे फिटिंग करत आहोत.
एक हप्ता झाला, एक हप्ता नाही.
इथे बघा आपली खालीवर बाही झालेली आहे. तर आपण व्यवस्थित अशी घेणार आहोत हे अशा पद्धतीने.
हा रोज समोर वरला लागतो करावं करावं आहे
हे बघा इथे मी घेतलेला आहे. दोन्ही खालीवरचा भाग पाट व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे. आणि आपल्याला इथे बाही प्रॉपर अशी फिटिंग कशी करायची ती मी तुम्हाला दाखवत आहे. ते चला हे बघा
हा
खालीवर होत असतं आपलं नेहमीच, त्या नवीन शिकतात ताई त्यांच्यासाठी सांगते मी. तेव्हा हे बघा अशा पद्धतीने आपण फिटिंग, आता एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपण कापणार आहोत आणि सरळ सरळ आपली फिटिंग येण्यासाठीच मी तुम्हाला दाखवत आहे.
हा
तर बघा इथे मार्किंग मी इथे केलेले आहे अशा पद्धतीने.
कपडा शिडू
आणि हे बघा अशा पद्धतीने आणि या पद्धतीने अशा पद्धतीने हे बघा इथे मार्किंग मी केलेले आहे.
परबत परबत लगा हॅलो.
मार्किंगसाठी कपडा माझ्याकडे थोडाच होता, तर चाळीस साईजचा ब्लाऊज आहे आणि ऐंशीला सुद्धा पा कपडा कमी होता, त्याच्यामध्ये हा मी ब्लाऊज स्टिचिंग केलेला आहे मैत्रिणींनो. तर हे अशा पद्धतीने आपण फिटिंगची इथे शिलाई मी घेत आहे.
हा
तर इथे फिटिंगची मार्किंग आपल्याला करायची आहे. तर इथे आपला आठ इंच आपला मुंढा आहे.
हो,
तर इथे बघा मुंढा म्हणजे हे राऊंड नेक. तर इथे बघा आपण इथे मार्किंग करणार आहोत. आणि पुढच्या साईडला बघा जवळजवळ सहा साडेसहा आहे किंवा तुम्ही ह्याच्यावरती मोजू शकता, ब्लाऊजवरती माप काढू शकता अशा पद्धतीने बघा. तर इथे आपली फिटिंग येत आहे बघा. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा फिटिंग करू शकता मैत्रिणींनो. प्रॉपर अशी फिटिंग आपली तयार झालेली आहे इथे. आता मी डबल शिलाई मारून घेते. जवळ अशी जवळजवळ आपल्याला दोन तीन शिलाई आपल्याला मारून घ्यायच्या आहेत आणि एकदम फिनिशिंगने आपली इथे शिलाई झालेली आहे बघा. थोडंसं सुद्धा आपला खालीवर झालं नाही पाहिजे म्हणून मी तुम्हाला दाखवलेलं आहे फिटिंगसाठी काय टिप करायची वापरायची ते.
ते आपल्याला बघा तीन ते चार शिलाई मारून द्यायच्या आहेत त्यांना, म्हणजे खोलण्यासाठी त्यांना मग कपडा मार्जिन ठेवायचे आहे व्यवस्थित. आणि आपण आता आपली फिटिंग बघ बघूया किती मस्त आपली फिटिंग, एकदम प्रॉपर अशी फिटिंग आहे बघा, किती सुंदर फिटिंग आलेली आहे ब्लाऊजला. बघू शकता तुम्ही दोन्ही साईडला खूपच छान अशी फिटिंग मी केलेली आहे आणि दाखवलेली आहे मैत्रिणींनो तुम्हाला. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. आणि चाळीस साईजचं ब्लाऊज आहे हा, बघा किती छान ब्लाऊज असं झालेला आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.